नमस्कार. आज हे आम्ही जिथे आहोत ते आहे आपल्या देशातलं बहुचर्चित असलेलं आणि आपल्या देशातल्या सर्वात श्रीमंत मंदिरांपैकी एक असलेलं, नव्हे सर्वात श्रीमंत असलेलं पद्मनाभन स्वामींचं हे मंदिर आहे. पद्मनाभन स्वामी म्हणजेच विष्णूचा अवतार. या ठिकाणी विष्णूची आडवी निद्रा घेणारी मूर्ती या मंदिरात स्थापित आहे. अतिशय पौराणिक असं हे मंदिर आहे, खूप विवादास्पदसुद्धा आहे. आपल्या देशामध्ये जी संपत्ती आहे एकवटलेली, त्याच्यामध्ये या मंदिराचा फार मोठा वाटा आहे. मधल्या काळामध्ये या मंदिराविषयी अनेक चर्चा होत्या की इथल्या सोन्याविषयी 6 खोल्या भरून या ठिकाणी सोनं आतापर्यंत ह्यांना निदर्शनास आलेलं आहे. आणखीनही 2 खोल्या आहेत आणि दुसऱ्या विंगसुद्धा आहेत. म्हणजे नेमकं 6 खोल्यांचं सोनं हे आत्तापर्यंत ह्यांना दिसलेलं आहे, साप म्हणजे समजलेलं आहे. परंतु ह्याच्या काही विंग्ज आहेत त्या आणि अजून ए विंग्समधल्या सुद्धा सोनं पूर्णतः निदर्शनास आलं नाही. त्याच्या 2 खोल्या अजून उघडायच्या त्या, कारण ते उघडायचं का नको याच्यासाठी वाद आहेत किंवा त्याच्यात बरेचसे मतभेद आहेत. आणि आपल्या देशातल्या श्रीमंत मंदिरापैकी एक या मंदिरात आज आम्ही घेत आलेलो आहोत. आमच्या वेळेत ह्या मंदिराचा आतमध्ये आम्हाला प्रवेश घेण्यासाठी थोडा वेळ लागलेला आहे. आम्ही आज जाईल का नाही याची शंका आहे, कारण आम्हाला पुढचं आमची ट्रेन बुक झालेली आहे. पण आम्ही या ठिकाणी खूप समाधानी आहोत. ज्या मंदिराची चर्चा एवढी मोठी आहे, ज्या मंदिराचं महात्म्य एवढं आहे आणि विष्णूची एक आडवी निद्रा घेत असलेली मूर्ती या ठिकाणी आहे. इथली ग्रॅव्हिटीच खूप मोलाची आहे, कारण कुठल्याही मंदिराचं असू द्या, कुठल्याही ठिकाणाचं एक महात्म्य असते आणि ते महात्म्य आपल्याला अनुभूती येणं हे महत्त्वाचं आहे. देव धर्म या गोष्टी माणसाच्या जीवनाशी निगडीतच आहेत आणि आपल्या देशाचा जो वारसा आहे तो या मंदिरांशी निगडीत आहे. कारण आपल्या देशाची पूर्ण परंपरा असू द्या, संस्कृती असू द्या, इथले सण उत्सव असू द्या, हे सगळं मंदिरांशी निगडीत आहे. आणि आपल्या देशामध्ये लोकांची जी मानसिकता आहे ती नक्कीच देवधर्म यांच्याशी निगडीत आहे. म्हणून आपल्या देशामध्ये सुद्धा बाहेरच्या देशातले लोक येत असतात. याचं कारण आहे की आपल्या देशातली लोकांची जी मनोवृत्ती आहे देवाशी, धर्माशी, ही खूप बांधिलकीची आहे. पद्मनाभन स्वामींचं हे मंदिर बघितल्यानंतर, या ठिकाणी भेट दिल्यानंतर खरंच मनाला आनंद वाटतो. एक शक्ती या ठिकाणी आहे आणि या शक्तीला आज आम्ही या शक्तीच्या चरणी लीन झालेलो आहोत, याचा खूप आनंद आम्हाला वाटतोय. धन्यवाद.
तुम्ही बघा मोबाईल.